घेऊ वाटली बायकोला आणि मुलीला गिफ्ट देऊ म्हणून दिलेली आपण गाडी.
गिफ्ट फॉर्च्युनर.
हा, गिफ्ट फॉर्च्युनर, त्याला काय झालं?
अशिक्षित माणूस आहे, बायकोला आणि मुलीला गिफ्ट फॉर्च्युनर दिली का? व्यवसाय जीवावर.
एकदा जेवून गेले की ती चार लोकाला सांगतात, त्याच्यानं जास्त प्रसिद्धी झालेली आणि क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर एक लागल्यामुळं गिरायक आवर्जून जेवा येते, लांबून लांबून येते पण आवर्जून जेवा यायला लागलं सध्याला गिरायक.
आष्टीहून खास या या ठिकाणी जेवण्यासाठी आलेलो आहेत आम्ही.
हा, काय म्हणणं आहे चवीबद्दल?
आणि आणि चव, या ठिकाणची चव जी आहे ती एकदम अप्रतिम आणि अस्सल मराठी आहे.
आठवड्यात दोनदा हल्ला हल्ला झाला हॉटेलवर. म्हणजे यांचा विचार आहे की हॉटेल बंद करून पळून गेला पाहिजे, नाहीतर याला जीव तरी मारू. म्हणजे
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मंत्र परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा युवकाला भेटायला आलेलो आहोत ज्या युवकाने अगदी पत्र्याच्या शेडमध्ये एक छोटंसं हॉटेल सुरू केलं आणि तेच हॉटेल अगदी त्याच्या चवीच्या जीवावर आणि सोशल मीडियाच्या जीवावर आज महाराष्ट्रात ट्रेंडिंगला आणलं आहे. हो, आपण धाराशिव जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्रीचीच आपण आज चर्चा करणार आहोत, कारण हॉटेल भाग्यश्री एवढं ट्रेंडिंगला आहे की दिवसभरात एक एक किलोमीटरची लाईन लागलेली असते आणि शेकडो नाही तर हजारो लोक जेवायला आलेले असतात. आणि त्याच भाग्यश्रीच्या मालकांनी आज या हॉटेलच्या जीवावर अगदी फॉर्च्युनर गाडी घेऊन मोठ्या रुबाबात हॉटेल चालवतात. मग हे हॉटेल भाग्यश्रीचे मालक कशा पद्धतीत हॉटेल चालवतात, हे कुठल्या जेवणामुळे प्रसिद्ध आहे, यांची चव कशी आहे, आज आपण सविस्तर पाहणार आहोत. हे आहेत आपल्याबरोबर हॉटेल भाग्यश्रीचे मालक, ज्यांनी याच हॉटेलच्या जीवावर ही फॉर्च्युनर गाडी घेतली आणि महाराष्ट्रात आपल्या यशाचा डंका वाजवला आहे. काय सांगाल की जी हॉटेल भाग्यश्री आहे महाराष्ट्रात कशामुळे प्रसिद्ध आहे? अगदी सोशल मीडियामुळं का चवीमुळं, काय सांगाल त्याबद्दल?
सोशल मीडियामुळे बी आहे आणि चवीमुळे बी आहे.
हा हा
आणि जे आपल्याकडं बंधुराज येतात आमचे, समजा जवान आहेत, म्हातारी आहेत, समजा आमच्या माता बहिणी येतात, एकदा जेवून गेले की ती चार लोकाला सांगतात, त्याच्यानं जास्त प्रसिद्धी झालेली आणि क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर एक लागल्यामुळं गिरायक आवर्जून जेवा येते, लांबून लांबून येते पण आवर्जून जेवा यायला लागलं सध्याला गिरायक.
हा या पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेल भाग्यश्री महाराष्ट्रात ज्या पद्धतीत ट्रेंडिंगला आहे, काय वाटतं ही लोकांची काय प्रतिक्रिया, की इथं काय असं खासियत आहे की एवढ्या लांबून अगदी दीड दीड किलोमीटरची लाईन लागते लोकांची?
कारण की आपण जे जेवण जे देतो स्वतः बनवून देतो आणि अस्सल चुलीवरचं मटण आणि अस्सल चुलीवरचा ढवारा फक्त आपल्यापाशी भेटले आणि भेटतो. आणि क्वालिटी बाज बकरी असतात आणि ओरिजिनल बकऱ्याचं मटण आणि रोजच्या रोज फ्रेश मटण खायचं म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीला यायला लागतं.
हे dhavara mutton जे आहे ही कन्सेप्ट काय नेमकी, इतर मटणाच्या प्लेटपेक्षा ह्याच्यात काय वेगळेपण असतं?
ते बनवायचे एका एकाचे अलग असते.
हा,
आपण बनवतो त्या पद्धतीने बनवल्यामुळं जास्त त्याला हे आहे आणि गिराईक बी त्याच्या पाहिजे जास्त आहे आपल्याला.
आपण अडाणी आहात, अशिक्षित आहात, हे मी इंस्टावर पाहिलं होतं.
हा,
काय सांगाल, ही प्रसिद्धी, हे हॉटेल, हे काय कन्सेप्ट, असं विचार केला होता कधी तुम्ही?
हे सगळे जे आहे यश जे आहे आपल्याला आता सध्याला सगळं आमच्या बायकोमुळं आहे, कारण की बायकोच्या ह्याने केलेलं आपण.
बायकोमुळं.
हा, बायको ही लक्ष्मी असते, तिची साथ आहे म्हणूनच आज आहे. कारण की आपल्या संगट रात दिवस राबणारे म्हणले तरी आपली बायको आहे, तिच्यामुळे आज मोठा बी झालेला आहे. हे ते परिस्थिती आहे म्हणजे बायकोमुळे आहे खास.
आता एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तुमचं हे जे यश पाहून काही लोकांना जळावृत्ती आहे. दोन दिवसापूर्वी हॉटेलची तोडफोड केली, काय सांगाल त्याबद्दल? काय लोकांच्या काय प्रति, कारण महाराष्ट्र तुमच्या बाजूने उभा राहिलाय.
आता दोन दिवसाखाली नाही, चार दिवसाखाली तो तोडफोड झाली ती, त्याच्यानंतर अजून काल झाली, काल बी झाली अजून.
हा हा काल बी हा
मी काय म्हणतोय की आम्ही कष्टानं उभं केलेलं आहे का असं काही चोरून मोरून केलेलं नाही, कष्टानं उभं केलं. आज हॉटेल बंद ठेवतो म्हणजे माणूस आता समजा दुःखद घटना झाली की भारतातच झालेली आपले दोनशे सत्तर प्रवासी विमान क्रॉस मध्ये मिळते, त्याच्याबद्दल मी काल हॉटेल बंद ठेवलं.
हो हो
बंद ते कशा पाय ठेवलं की आपण काहीतरी दुःखद घटना झाली म्हणून. मोप शिकलेला नसलो तर माणसाची भावना असते, आज मी धंदेवाला आहे, आज माझ्यापाशी कमीत कमी हजार दोन हजार लोक येऊन जातात, त्याच्या पाय मी बंद ठेवलेलं होतं. मग ते काल बंद असताना अजून येऊन दगडफेक करून गेलते.
अच्छा,
गेल्या आठवड्याखाली बी तसंच झालं, काल बी तसं. आठवड्यात दोनदा हल्ला हल्ला झाला हॉटेलवर. म्हणजे यांचा विचार आहे की हॉटेल बंद करून पळून गेला पाहिजे, नाहीतर याला जीव तरी मारू, म्हणजे सध्याला जीवाला धोका निर्माणच झालेला झालेला आहे.
असं कधीच होत नाही, कारण आम्ही पाहतो मीडियावर पूर्ण महाराष्ट्र तुमच्या बाजूने उभा राहिला, तुम्हाला काही होत नसतं.
महाराष्ट्र आहे उभा.
आणि दुसरी गोष्ट की लिगल कारवाई असेल, कायदा कसे, घटना कशासाठी, घटना आपल्या बाजूने उभा आहे.
इथं
आता एक गोष्ट सांगा की आठवड्यातले किती दिवस हॉटेल आपलं उघडं असतं आणि त्याचा टायमिंग कसा असतो?
माझा हॉटेल रोजच चालू असते, सकाळी बाराला जेवण चालू तर रातच्या दहाला बंद होतंय, रेग्युलर टाइम आहे.
हे त्याचा रेग्युलर टाइम. हा हा
आणि आपलं हॉटेल कोणत्या दिवशी बंद असतं, या समजा चतुर्थी मोठी मोठी एकादश, त्या दिवशी हॉटेल शंभर टक्के बंद असतं.
हा हा आता एक गोष्ट सांगा की महाराष्ट्रातून आतापर्यंत तुमच्या अनुभवानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आपल्याकडे लोक जेवायला आलेले?
सगळेच येतात, कोणच्या नाही, एक जिल्हा नाही की आज सुटला नाही की माझ्यापाशी जेवाय माणूस नाही आले.
अच्छा, एका दिवशी साधारणतः किती बकरे कटिंग होते आपल्याकडं?
आता सकाळ कवा सात दहा बारा परत दुपारनं लागन तसे तीन दोन पाच चार चालू असते.
आता जी कंदुरी मटन किंवा डव्हारा जे मटन आहे, फक्त एकच प्लेट एक ह्याच्यात आपण वेगवेगळे गिरायकाच्या ह्याच्यानुसार देतात.
नाही नाही, माझी एकच क्वालिटी आहे. ढवारा स्पेशल मटन म्हणलं स्पेशल मटन एकच क्वालिटी आहे. अगर कोणाला सुपात पाहिजे असलं सुपात देता आणि तिखटात म्हणलं तिखटात, दोनच वस्तू, त्याच्या व्यतिरिक्त नाही.
एका थाळीची किंमत काय असते?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. त्यामध्ये आपण काय काय सुविधा देतो एका थाळीमध्ये?
त्या ज्वारीची भाकर, बाजरी भाकर, तंदूर रोटी, इंद्रायणी वरील राईस, मटन सूप अनलिमिटेड.
हे आहेत भाग्यश्रीचे मालक, जे की अगदी अशिक्षित आहेत आणि हे यश त्यांनी त्यांच्या स्वतः आणि विशेष तो भाग वेगळा की ह्यांनी क्रेडिट त्यांच्या बायकोला दिलंय. आपण त्या खरंच त्या ताईचं अभिनंदन केलं पाहिजे. ज्या ज्या लोकांनी ह्यांना डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला त्यांना विनंती आहे की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घटना आहे, घटनेपेक्षा कुणीही मोठं नाही आणि या घटनेच्या आधारावर आम्ही सर्वजण यांच्या बरोबर आहोत, किंबहुना महाराष्ट्र आहे. त्या आहेत हॉटेल भाग्यश्रीच्या मालकीन. हे दोघं नवरा बायको अगदी स्वतः कष्ट करतात, त्या जागेवर स्वतः ताई प्लेट भरतात आणि इथूनच ही जी स्पेशल कंदुरी मटण आहे, dhavara mutton आहे, इथून स्पेशल बाहेर थाळ्या जातात. ताई काय सांगाल, कारण साहेबाला बाहेर बोलताना म्हणले हे सगळे आमच्या मिसेसची संकल्पना आहे म्हणून सगळे श्रेय त्यांना आहे. काय सांगाल, कसं सुचलं होतं हे?
आपलं आलं मनामध्ये केलं आपलं दोघांच्या इशारानं करू आपण हे म्हणलं, बघू ह्यात तरी यश भेटतंय का म्हणून केलं.
हा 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 हा
कष्ट बी तेवढाच आहे याला, ह्याच्या मागं कष्ट बी तितकंच करावं लागायले.
बरोबर आहे.
केलं.
सकाळी किती वाजल्यापासून हेच कामात असतात तुम्ही?
सकाळी सहा वाजल्यापासून कामात राहतो आम्ही.
संध्याकाळी?
संध्याकाळी साडे दहाला हॉटेल बंद होतंय, पण एक वाजती जाऊन जेवायला झोपायला.
हा घरी जा. बरोबर आहे. उशीर, भांड्याला उशीर लागत असेल.
भांड्याला उशीर लागतं, सगळं जिथल्या तिथं करायला उशीर लागतं.
साहेबांना वाढदिवसाला गिफ्ट फॉर्च्युनर दिली, काय सांगाल?
गेली आता, आवडली होती, घ्यायची म्हणलं होतं, घेऊन गेली.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकीन जे नवरा बायको स्वतः कष्ट करतात आणि स्वतः राबतात आणि त्याच जीवावर आज हे वैभव उभा केलंय. ह्यांचं कष्ट पाहून एकच गोष्ट लक्षात येते, कष्टाला शॉर्टकट नसतो, जे की यांनी सिद्ध करून दाखवले. ताई कुठून आलात जेवायला?
आम्ही पुण्यावरून आलो.
पुण्यावरून जेवण्यासाठी का देवदेवाला आलते?
नाही, देवदर्शनाला आलो होतो आम्ही, पण आमच्या मुलांचा खूप हट्ट इकडे नाही का हे अं, भाग्यश्री हॉटेलला यायला येण्यासाठी त्यांचा आग्रह होता, त्यासाठी आम्ही इकडे हॉटेलला आलो.
हा भाग्यश्री,
खास असं वळ आलो इकडे नाही का.
म्हणजे मुलांना इंस्टाग्रामवरून कळलं की भाग्यश्री हॉटेल.
हो,
चव कशी वाटली, चवीबद्दल काय सांगाल?
खूप छान आहे चव, छान आहे आणि अनलिमिटेड आहे ना.
हा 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 सर कुठून आला जेवायला तुम्ही?
आम्ही सर मुक्काम पोस्ट रुईनालकोल, तालुका आष्टी, जिल्हा बीड मधून आलेलो आहेत. आ- आष्टीहून खास या या ठिकाणी जेवण्यासाठी आलेलो आहेत आम्ही.
आष्टीहून जेवायला आले? हा, काय म्हणणं आहे चवीबद्दल?
आणि आणि चव, या ठिकाणची चव जी आहे ती एकदम अप्रतिम आणि अस्सल मराठी आहे. आणि हॉटेल मालकांचा स्वभाव तसंच इथली सेवा या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत.
हा आल्या सर सर समाधान झालं का?
एकदम समाधान झालेलं आहे, त्यात काही तीळ मात्र शंका नाहीये.
महाराष्ट्रातील खवय्यांना काय सांगाल तुम्ही?
महाराष्ट्रातील खवय्यांना माझी एकच नम्रपणे विनंती आहे, या ठिकाणी एकदम व्यवस्थित आणि महाराष्ट्रीयन जेवण या ठिकाणी भेटतंय आणि योग्य प्रकारे सेवा या ठिकाणी ग्राहकांची चालू आहे.
सर आजची जी तरुण पिढी आहे जी की व्यसनाधीनतेकडे वळायला लागली, नोकरीच्या मागं आहे आणि शासनाकडे असलेल्या नोकऱ्या खूप तफावत आहे, काय सांगाल, काय संदेश द्याल आजच्या पिढीला?
का ना, आपल्या आजच्या पिढीला एकच म्हणणं आहे, व्यवसाय करा, नातपाणी कर नका. व्यवसायामध्ये काय करणं होतं ती बघा. छोटा व्यवसाय करा या मोठा करा, व्यवसाय कसा सक्सेस होतोय ती प्रयत्न करा. आपल्या आईबापानं कमवलेली जागा, जमीन, शेती ती विकू नका. त्याला कसं जास्त करणं होतंय ती बघा. आपण आज दारू, गांजा, तुलारबाजी, इकडं फिरणं तिकडं फिरणं, काय घटना होत्या तुम्ही बघितलं आजकाल. अर्ध्याच्या वरी जवानपूर आपल्याला मेलेले भेटतात आज.
हो हो हो.
त्याच्यामुळं म्हणतोय की आपलं वय व्हायच्या आधी अं, मरत्यात, म्हणजे नातपाणी केल्याशिवाय मरत नाही कोण. असं काही देव लगेच मरण देत नाही. आपण नातपाणी आपल्या शरीराला हे केल्यामुळेच होतो.
तर भाग्यश्री हॉटेलचं नाव ठेवलंय हे कशामुळे? काय सांगतो, नाव कोणाचं भाग्यश्री?
हे काय माझ्या मुलीचं हॉटेल भाग्यश्री नाव.
अच्छा, काय भविष्याचं काय प्लॅनिंग आहे तिची?
हे जे भविष्याची एकच पिढी आहे, एकतर डॉक्टर, कलेक्टर, नाही तर पोलीस, नाही तर समाजसेवा. म्हणजे हिला काय समाजसेवा करणार आहोत आम्ही.
समाजसेवेतच. आता एक गोष्ट आहे की तुमसारखा अडाणी माणूस, अशिक्षित माणूस पत्र्याच्या शेडमधून फॉर्च्युनर फॉर्च्युनर मध्ये बसला, अनुभव काय सांगाल, काय वाटतं?
काय नाही काय नाही, एकसारखंच आहे. काय अनुभवच नाही. घेऊ वाटली बायकोला आणि मुलीला गिफ्ट देऊ म्हणून दिलेली आपण गाडी.
गिफ्ट फॉर्च्युनर.
हा, गिफ्ट फॉर्च्युनर, त्याला काय झालं?
अशिक्षित माणूस आहे, बायकोला आणि मुलीला गिफ्ट फॉर्च्युनर दिली का? व्यवसाय जीवावर. म्हणून कुठला का असाना, छोटा का असाना, मोठा का असाना, व्यवसाय करा आणि स्वतःचा उद्धार करून घ्या.
काय नाही, सगळ्यांना एकच म्हणणं, हॉटेल भाग्यश्रीला एकदा भेट द्या, क्वालिटी चेक करा, क्वांटिटी चेक करा. एकदा जेवून गेला तर प- परत त्याला इथंच येणार आहोत. किती बी लांबून आला तर गिरायक मायापाशीच येते जेवायला.
तुम्ही पाहतात आता सध्या दहा पंचवीस गाड्या इकडे भरपूर लागलेल्या आहेत आणि हेच आहे आज आपण हे जेवण करणार आहोत. तुम्ही या, आलात तर निश्चित या आणि जेवण करा. कॅप्शनमध्ये हॉटेल भाग्यश्रीचा नंबर दिलेला आहे, त्यांना फोन करा. फक्त येता वेळेस जर लांबून येणार असाल त्यांना फोन करा, जेणेकरून चक्कर होणार नाही. चला पुन्हा भेटू.
हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायच लागतंय.
यायच लागतंय.